जर तुम्हाला टक्कल पडत असेल, तुमचे केस गळत असतील किंवा पांढरे होत असतील, तर तुम्ही सशाचं तेल लावा, 100% फायदा होईल, अशी जाहिरात असलेलं एक तेल काही दिवस आधी फ्लिपकार्ट, अँमझॉन, मिशो सारख्या प्लॅटफॉर्मवर विकलं जात होतं. पण आता हे तेल तुम्हाला ऑनलाईन मिळणार नाही, कारण त्यावर आता कारवाई झाली. कारण सांगायला ही कंपनी भलेही वेगन किंवा शाकाहारी तेल असल्याचा दावा करत होती, पण ऍक्च्युली या रॅबिट ऑइलमध्ये सशाचं रक्त सापडलंय आणि सशाच्या रक्तापासून तेल बनवणं बेकायदेशीर आहे. 5 वर्षांची शिक्षा येऊ शकते. मग हे कांड घडलं कसं? या ऑइलमध्ये सिस्टीन, बायोटीन आणि मिथिओनिन हे केसांसाठी आवश्यक घटक आहेत, जे विशेषतः सशाच्या रक्तात आढळतात. म्हणून आम्ही ते सशाच्या रक्तापासून तयार करतो असा दावा उघडपणे कंपनी करत होती. त्यामुळे 5 फेब्रुवारीला ड्रग्ज कंट्रोल डिपार्टमेंटने तमिळनाडूमध्ये तेल विकणाऱ्या 3 दुकानांवर रेड टाकली आणि जप्त केलेल्या तेलात सशाच्या रक्ताचे एव्हिडन्स मिळाले आणि हे रॅकेट उघड झालं. punrjivaani नावाची एक कंपनी हे ऑइल बनवते. बरं, हे विकण्यासाठी ते सगळे डॉक्युमेंट्स असल्याचंही सांगतात. मार्केटमध्ये प्रोडक्ट विकण्यासाठी गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिस नावाचं एक सर्टिफिकेट आहे, जे प्रत्यक्षात फक्त ट्रस्टेड ब्रँड्सनाच मिळतं, तेही यांच्याकडे आहे आणि यामुळे ते खुलेआम मार्केटमध्ये हे ऑइल विकतात. या तेलात कोणतंही केमिकल नाहीये. हे तेल 100% नैसर्गिक आहे. यात फक्त सशाचं रक्तच नाहीये, तर शुद्ध नारळ तेल आणि 21 पेक्षा जास्त औषधी वनस्पती आहेत. आता इतक्या छातीठोकपणे कंपनीने दावा केलाय तर एक खरं वाटू शकतं, पण प्रत्यक्षात असं काही नाहीये. तज्ज्ञांनी सांगितलंय की सशाच्या रक्तात असे कुठलेही गुणधर्म नाहीयेत की जे केसांच्या वाढीसाठी पॉझिटिव्ह ठरतील. यामुळे हे तेल बनवणं आणि विकणं हा फक्त अंधश्रद्धा आणि कस्टमर्सना उल्लू बनवत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पण हा वाद सुरू कसा झाला ते सविस्तर तुम्हाला सांगतो. माजी मंत्री मेनका गांधी यांनी फेब्रुवारीमध्ये हे तेल बनवणाऱ्यांविरुद्ध ऍक्शन घेतली. त्यानंतर त्यांच्या पथकाने तमिळनाडूतल्या ज्या गावात हे काम होत होतं त्या गावावर छापा टाकला, पण तिथे ससे सापडलेच नव्हते. या प्रकरणाचा तपास सुरू झाल्यावर असं समजलं की तमिळनाडूतल्या ग्रामीण एरियाजमध्ये ही इंडस्ट्री सिक्रेटली काम करत होती. काही रिपोर्ट्सनुसार हे तेल बनवणारे लोक सशांना डायरेक्टली मारत नसल्याचा दावा करत होते, तर ते सशाचं रक्त लोकल शेतकरी किंवा प्राणी पाळणाऱ्यांकडून विकत घेत होते. पण तरीही या सगळ्या राड्यात प्राण्यांवर क्रूरता होत असल्याचा मुद्दा पुढे आलाच. तपासात असंही दिसलं की हे तेल बनवण्यासाठी सशाचं रक्त इतर हर्बल घटकांसोबत मिक्स केलं जात होतं आणि त्याचा पारंपरिक औषध म्हणून प्रचार केला जात होता. फ्लिपकार्ट, अँमझॉन आणि काही लोकल तमिळ चॅनलवरून प्रमोशन करून ते विकलं जात होतं. मेनका यांच्या तक्रारीनंतर हे तेल फ्लिपकार्टवरून तर काढून टाकण्यात आलं, पण मिशो, स्नॅपडील आणि सोशल मीडियावर ते अजूनही अवेलेबल आहे. तसंच त्याच्या ॲड्सही अजून स्थानिक चॅनलवर आणि तमिळ भाषेत सुरू आहे. पाहायला गेलं तर the Prevention of Cruelty to Animals Act 2001 अंतर्गत फक्त लायसन्स असणाऱ्या कत्तलखान्यातच प्राण्यांची हत्या करता येते आणि तेही फक्त अन्नासाठी. याशिवाय कुठल्याही प्राण्याची हत्या करणं हा गुन्हा मानला जातो. तरीही हा प्रकार दिसून आल्यानं सगळीकडे यावर संताप व्यक्त केला गेला. दुसरीकडे काही स्थानिक लोकांनी याला परंपरेचा भाग म्हणून पाठिंबा दिला, यामुळे हा वाद जास्तच चिघळला. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत सशांना संरक्षित प्राणी मानलं जातं आणि त्यांच्यावर अत्याचार करणं किंवा त्यांचा वापर अशा प्रकारे करणं हा कायदेशीर गुन्हा आहे. यामुळे आता तमिळनाडू सरकार आणि वन्यजीव संरक्षण विभाग या प्रकरणाची गंभीर दखल कशी घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या Youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.